नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी आहे अमृता आणि माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. उन्हाळा चालू आहे आणि उन्हाळ्याची आमचे पापड आणि उन्हाळकाम बनवायची घाई सुरू आहे. तर बघा, रोजच्या कामासोबतच मला उन्हाळकामाची पण तयारी करावी लागते. बटाटे रात्री अर्धे आणि सकाळी अर्धे उकडून घेतले आणि आता ब बटाट्याच्या चकल्या आणि बटाट्याचे पापड बनवायचे आहेत. अख्खा दिवस आमचा तसा तर ब हे बनवण्यातच जातो. तर माझं जेवण किंवा दुपारचं जेवण किंवा टिफिन नाश्ता बनवेपर्यंत मम्मीनी बटाटे बारीक करून घेतले आणि त्याच्यामध्ये हे चकलीचं मिश्रण आहे ते बनवत आहेत त्या. तर त्याच्यामध्ये दोन प्रकारचे बनवायचे आहेत, एक आहे ते हिरव्या मिरचीचं आणि एक आहे ते मिरची पावडरचं, लाल मिरचीचं. तर असे वेगवेगळ्या दोन प्रकारच्या चकल्या बनवायच्या आहेत. त्याच्यासाठी रात्रीच ते चार किलो बटाटा उकडून घेतलेला आहे आणि अर्धा हिरव्या मिरचीचा आणि अर्धा लाल मिरचीचा अशा दोन वेगवेगळे बनवले आहे. त्याच्यासाठी ना बटाटा पहिले उकडून घ्यायचा, त्याच्या तो खिसून घ्यायचा. त्याच्यामध्ये हिरवी मिरचीचं बनवायचं ना तर त्याच्यामध्ये हिरवी मिरची ॲड ॲड करायची, जास्त करायची नाही, थोडंसं तिखट लागावं म्हणून टाकायचं आणि मग मीठ टाकायचं. आणि सेम तसंच बटाटा खिसून घ्यायचा, त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आणि चटणी टाकायची आणि याच्या चकल्या करायच्या. आता मला ना पापडाची तयारी करायची होती, त्यामुळे मम्मी टेरेसवरती गेल्या आणि त्यांनी चकल्या घातल्या. त्यामुळे मला तिथला व्हिडिओ काय बनवता नाही आला, तर तो मी त्याचा बनवलेल्याचा डायरेक्ट थोडासा व्हिडिओ काढून शेअर केला आहे. पापड बटाट्याचे पापड बनवण्यासाठी ना पाच किलो बटाटे घे उकडून घेतलेले. तर हे बटाटे आम्ही रात्रीच उकडून ठेवले होते आणि सकाळी लवकर याची तयारी सुरू केली होती. हे बघा, मम्मीने घातलेल्या चकल्या ज्या जे की आपण मगाशी मिश्रण बनवलं होतं ना, दाखवलं ना, ते त्याच्या आहेत, हिरव्या मिरचीच्या आणि लाल चटणीच्या. तर इथे बघा, बटाटे मी सोलून उकडून सोलून घेतलेले होते आणि आता ते घेऊन आले पापड घालण्यासाठी. तर याच्यामध्ये एक ग्लास पाच किलो बटाटे बटाट्यामध्ये एक ग्लास साबुदाणा घालायचा, थोडासा भाजून घ्यायचा एकदम नॉर्मल, त्याचं पीठ बनवायचं आणि मग घालायचं. आणि आमच्या इकडे ना बटाटे बनवण्याचे बटाट्याचे पापड बनवण्याची मशीन आहे, म्हणजे प्रेस केल्यानंतर एकदम गोल गोल पापड बनतो. तो तुम्हाला जरी हाताने करायचं असेल ना तर खाली एक प्लेट ठेवायची आणि त्याच्यावरती प्लास्टिकचा कागद, खाली एक, त्याच्यावरती गोळा आणि तोच फोल्ड करून असं लाटून घ्यायचं. त्या दिवशी आम्ही जे आज पापड बनवलेला तर इतका कामाचा लोड पडला होता ना, तर ते मला काही पूर्ण व्हिडिओ घेणं शक्य झालं नाही, कारण आम्हाला सकाळी तयारीला लागलेलो, संध्याकाळचे सहा वाजले आणि ऊन तोपर्यंत गेलं होतं आणि दोघींना कामाचा लोड आणि पापडचा लोड इतका झाला ना, जर व्हिडिओ काढत बसलो असतो ना काहीच जमलं नव्हतं. म्हणून जितका जितका जिथं पॉसिबल होईल तिथं मी जेवढा शूट होईल तेवढा घेतलेला आहे आणि त्याचा व्हिडिओ बनवलेला आहे. कारण बघा किचन ओट्यावरती पण भांडी खूप पडलेली होती, इतकी भांडी होती ना की मला जवळपास दोन अडीच तास भांडी घासण्यासाठी गेले. कारण ते उन्हाळकाम बनवलेली भांडी सुकलेली असतात ना, तर ती लवकर निघतच नाहीत. ते भिजत घातली तरीसुद्धा तेवढा टाईम गेला. आणि आता पाडवा पण आलेला आहे आणि त्याच्यामुळे घराची साफसफाई पण करणं तितकंच गरजेचं आहे, कारण आपला मराठी वर्षाचा पहिला सण आहे आणि सगळं असंच ठेवून सण साजरा करणं काय बरोबर वाटत नव्हतं. म्हणून कितीही थकले, कितीही कंटाळा आलो तर घरातला पसारा हा आम्ही काढतोच किंवा साफसफाईही करून घेतो. बे बेडरूमची साफसफाई करून झालेली होती आणि आता हॉल साफ करायला घेतला होता. हॉल साफ करायचा म्हटलं ना, पसारा असल्यामुळे ना इत इतका वेळ जातो ना, म्हणजे याला पण एक दिवस द्यावाच लागतो. तर काहीही झालं तरी हे साफ करायचंच असं ठरवलं होतं आणि आम्ही एकदम क्लीन असा हॉल करून ठेवलेला आहे. आणि आता बरीच कामं अजून बाकी आहेत, किचन साफ करायचं आहे, पडदे धुवायचे आहेत आणि उन्हाळ काम पण अजून करायचं आहे. त्याच्यामुळे ना तुमच्यासोबत मी जितका व्हिडिओ शूट होईल, जसा होईल तसा मी शेअर करायचा प्रयत्न करेन. आणि हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला जर पापडाची रेसिपी आवडली असेल तर आम्ही पुन्हा एकदा पापड बनवणार आहे, तर त्याचा डिटेलमध्ये मी व्हिडिओ बनवेन. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि असेच आमचे डेली ब्लॉग बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय.